तर नमस्कार मंडळी, आज आपला दुसरा दिवस आणि आज आपण करत आहोत साई डोंगराची वाट आणि शेंगाईची गळ. तर बघूयात आज आपला प्रवास होतोय कसा. चला तर आपल्याला आता ह्या इकडनं असं मागे जायचं, वडा क्रॉस करून ह्याला जायचं आहे साई डोंगराच्या वाटेला. तर आता आपण वडा क्रॉस करून आपल्याला पलीकडच्या ह्याच्यात लागायचं आहे. तर चला, थांबा काका, ते अजून हे करते, पाणी भरायचे. आज काका आपल्यासोबत. काका तुमचं नाव? अतुल. आणि कालचा नील आहे सोबत तरी. तर आपल्याला आता ह्या जो समोर दिसतो डोंगर, त्याची अशी वाट चढायची आहे आणि ही समोरची गळ उतरायची आहे. वाडा क्रॉस केल्यानंतर अशी डाव्या साईडला एक वाट जाते झाडामध्ये. तर आता आपल्याला आपलं लक्ष जे आहे ते समोर दिसते, ही साई डोंगर. आता आपल्याला चढण्याची वाट लागली एकदम. तर आपण पहिला टप्पा पार केलाय आणि ह्युमिडिटी जास्त आहे, त्यामुळे ना लय दम लागतो आणि लय घाम होते. पण जंगल एक नंबर इथलं, मस्त की मळलेली पायवाट पडलेली. हेल्दी लोक इथं सरपण गोळा करायला येतात वरती. आणि आळंदीला जी पालखी जाते तर ती पालखी ह्या मार्गाने नेली जाते, कारण का की कर्जत लोणावळा मार्गे लांब पडतं, तर इथनं कान्हे फाटा तळेगावला जायला इझी रस्ता आहे, त्यामुळे ह्या रोडनी आळंदीची पालखी जाते खालच्या गावातली. तर आता आपल्या समोरच्या डोंगरावर जायचं आहे. इथं बघा घाण केलेली आहे लोकांनी. तर आता आपली पाच मिनिटाची विश्रांती आहे. तर आपण आत्ता खालनं आलो आहे साई डोंगराची वर चढून आणि आता आपल्याला इकडे मागं जायचं आहे. त्याला मेरधीचा भाग असं म्हणतात. आणि इथनं आपल्याला कुसूर पठारावरती जायचं आहे आणि तिकडनं आपल्याला ह्याला शंकाईच्या वाटेला लागायचं आहे.
अमोल तिकडून फोटो काढ ना आमचा एक येताना.
तर आज भाऊने काय खायला नव्हतं आणलं, तर आता बिस्किट दिलेलं आहे. भाऊ बिस्किटावरती आजचा दिवस काढणार आहे. आम्ही आणलं तुला देणार ना?
मस्त की पाण्याच्या याला आम्ही बसलेलो आहे नाश्त्याला. तर आता आपण इथं आपलं ब्रेकफास्ट म्हणजे थांबलो होतो पाच मिनटं. आता त्यांना शेजारना वाट जाते, तिला मेरधीचा माळ असं काहीतरी म्हणतात हे लोक. पहिले इकडे धनगरांची वस्ती होती, ती आता मोर माळवाडीची इथं खाली राहायला गेलेले, तीन चार घरांची वस्ती होती इथे, पण तेच लोक खाली राहायला गेलेले आहेत. गवतले माजलेले, एखादं लाटणं बिटणं पायासमोर आलं म्हणजे झाला आमचा कार्यक्रम.
पाच सहा.
इथं आपल्याला बिबट्याचे पायाचे ठसे भेटलेले आहेत. हा एक आहे आणि हा दोन बिबट्याचे रामले
बिबट्या आहे का कुत्रे? कुत्र्याचे झाडभर असते.
बारीक पिल्ले. एकदम मस्त असे कातळाच्या कडेकडेने वाट चाललेली आहे पोटातनं. हो उंच भरल्या गवतातून आता आमची वाट चालणं काढणं चालू आहे. हे आमल्या राईटले आमच्या डोक्याच्या वरतीपर्यंत गवत आहे. तर आपण आलोय ह्या वाटेने इकडनं आणि ही एक वाट येते हुमगाववरतून. तर पुढे आल्यावरती आपल्याला रचलेली दगड भेटते. इथं माझ्या मागं बघू शकता तुम्ही, रचलेली दगड आहे. इथे पुढे आल्यावरती एक देवीचं ठाणं लागतंय, घाट देवीचं. तर घाटमाथ्यावरती घाटाचं रक्षण करण्यासाठी असं देवीचं ठाणं बनवलं जातं. इथे समोर ऑलमोस्ट पठारावरती आलेलो आहे. समोर इथं आपल्याला वाडी दिसते, आपण जिथनं आलो तिथं. इथे पाण्याची टाकी.
तो समोर ढाक आहे ना? हा, इकडे इकडे उजव्या साईडला ढाक हा आहे ना ढाक हा
ढाकतो.
पठार ते गड हा ना?
हा, गड आहे.
कळकराई सुळका बी दिसते मागे, एकदम छोटासा.
वा, काय करा सुळका पण दिसतोय.
हम्म.
इथून जा ना बघा पुढं.
तर इथं आपल्याला हा ढाक भैरी, हा कळकराई सुळका, हे जे पठार दिसतंय ह्याच्या मागे आपल्याला राजमाची किल्ला दिसतोय, एकदम बारीकसं दिसतंय बघा. मंडळी, तर मंडळी आता आपण कुसूरच्या पठारावरती पोहोचले. समोर हे बघू शकता तुम्ही, फार्म हाऊस झालेले आहे तिथं. गाडी रस्ता आहे इकडे वरती, पण खाली नाही यायला इकडे गाडी रस्ता नाही आहे. इकडे मागे तार कंपाऊंड वगैरे झालेलं पण दिसते. आपण इकडनं आलो आता आणि बरोबर सरळ वाट जाते, तर बाजूला एक राईट साईडला शेताचं असं सापडते आणि इकडे डाव्या साईडला हॉर्स रायडिंगचं कॅम्प आहेत. तर आता आपल्याला हे कळकराई सुळका, हा डाक भैरी आणि भैरीची आपल्याला हे तटबंदी पण दिसते आपल्याला वरती इथं डाकची.
शेणकाईच्या वळीला वाट मिळेल.
इकडनं आता आपल्याला इकडं जायचंय. तर आता आपण आलो मोरमारेवाडीत. मागे तसं हे वडगाव मावळच्या अंडर येतं आणि छोटंसं गाव आहे, एक नंबर गाव आहे, पण एक चाळीस पन्नास घरांची वस्ती दिसते. ही शाळा. मोरमारेवाडी सोडलेली आहे आणि पुढं आल्यावरती एक डाव्या साईडला वाट जाते, ती शंकाईच्या गडीकडे जाते. तर बघूयात आता शंकाईची गड कशी दिसते, कशी आहे ट्रेकला. आणि समोर आता आपल्याला मागे एकदम दुसरमध्ये नाही का ते राजमाची दिसतोय आणि हा कळकराई सुळका, हा डाक.
जरा बुटाची भीती वाटते, कारण का माझ्याकडे एक कॅचवा आणि नाळेमध्ये असणारे पावसाचं पाणी, तर घसरण्याचे चान्सेस लई येत यार. मला ते जीवावरती आले, बाकी ट्रेकचं काय नाही. तर शेणखाई शेणकाईच्या वाट्याला आपल्याला देवीचं जे ठाणं आहे तर ते पाहायला भेटते. हे समोर तुम्ही पाहू शकता देवीचं ठाणं.
बरं, तिघांचा फोटो
आणि ह्याचसाठी आम्ही लय आटापिटा केला, लय शोधली वाट आम्ही.
मला घेतोय का ह्याच्यात?
घेतलं तर.
आता काय झालं, आमच्याबरोबर जे काका आलेत खालच्या मोमाळवाडीतून, त्यांना फक्त साई डोंगराची वाट माहिती होती, शेणकाईच्या होळीत काय ते उतरले नाहीत. तर आता आमच्या अनुभवाच्या जोरावर आम्ही हे उतरणार आहे, कारण की त्यांना पण ह्या म्हणजे सुरुवातच माहिती नव्हती ॲक्च्युली. त्यामुळे हे शेणकाईचं ठाणं आमच्यापासून मिस झालं असतं, कारण की आम्ही पुढं जाऊन उतरलो होळीत. पण आता एवढं देवाचं ठाणे आणि या शेनाई देवीच्या नावावरूनच हे शेणकाईचं होळीला नाव पडलंय असावं. तर हे मिस करून चालणार नव्हतं, त्यामुळे आम्ही थोडं मागं आलो आणि शोधूनच काढलंय. बघू शकताय तुम्ही. ॲक्च्युली बघायला गेलं तर शेनाई देवीचं ठाणं व्हळीत आहे खाली, पण लोकांना ते सोपं पडावं, व्हळीत उतरायला त्रास होतोय, दगड धोंडे बरेच मोठे आहेत, त्यामुळे ते त्यांनी वरती घेतले त्यांच्या सोयीसाठी. तर ते इथे येऊन पाया पडून जातात असं मी गावात विचारलं तर सांगितलं त्यांनी. आपण खाली पण बघूयात, खाली पण मिळेल आपल्याला शेनाई देवीचं मुख्य ठाणं.
तर आपण आता आहोत शेणकाईच्या वाटेवरती. तर आता ही नाळ आहे आपल्याला खाली उतरायची. इथनं आता आपल्याला खाली उतरायचं आहे. नेल्या लगेच तोंड झाकूच फोटो काढायचं म्हणलं.
चलो.
नाळेतनं नाळेतनं आता पूर्णपणे बचावपूर्वक उतरायची चालू आहे आपली. पाणी आहे, फाटती आहे. एक बूट कॅचवा कोणीतरी मला गिफ्ट केला तर लय बरं होईल त्या सिटी आरचा शूज. काका आहेत आपले जोडीदार. इथं आल्यावरती आपल्याला वडा लागला होता, त्यामुळे पुढे येणं शक्य नव्हतं. हे बघा पूर्णपणे पाणी आहे. तर आपण आता परत मागणं असं इकडनं असं वरती परत खाली आलो. समोर आपला अण्णा आता उतरते. तिथं आता मी पडलो असतो, थोडक्यात वाचलो मी पण, नाहीतर खाली डोळ्यात गेलो असतो. असे कातळ टप्पे उतरत यावं लागते. असं फोटो काढायला घेतलं की असं थोबडा वाकडं होते डायरेक्टली.
अरे बघ ना.
महाकाय असं भूताचं झाड, तेवढं मोठं झाड आहे बघा. इथे कोणाची तरी इथे कोणाची तरी आपल्याला टोपी दिसते, म्हणजे आपण आत्ता बरोबर वाटेला आहोत. ह्याच्यावरतून अंदाज लावायचा की आपण जे आहे ते बरोबर वाटेला आहोत. तर शेणगाईची जी वगैरे आहे ते एकदम खतरनाक, एकदम मोठे मोठे दगड आहेत. आणि आमचा प्रॉब्लेम असा आहे की आम्ही आलो पाऊस उघडल्यावरती, आळीला पाणी भरपूर आहे, त्यामुळे दगडावरती आम्हाला लय विचार करून पाय ठेवायला लागतोय. तुम्ही बघू शकता की किती वगळ वाहते, समोर पण बघू शकता पाणी किती वाहत आहे. इकडे खाली डोह चांगले भरलेले आहेत इकडे. इथं आपल्याला एक प्लस व्हॅली भेटते, अजून एक आहे, तर ती चला तुम्हाला दाखवतो. माझी बॅक साईड एक ती दिसते ती एक, नंतर ना समोर ही नाळ आली ती, इकडनं एक नाळ आली आणि इकडे एक नाळ उतरते. आता आपल्याला इकडे खाली नाही उतरायचं नाळेमध्ये. खरंच नाळवाटा उतरणं लय अवघड आहे, कारण का पाणी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी उन्हाळ्यात पाण्याची कमतरता खरं तर भासतेच. इथे तुम्ही व्ह्यू बघू शकता किती भारी आहे,
हे राव, मला तर वाटतं इकडून तर.
एकदम खतरनाक वाट. इकडे पूर्णपणे दरी, या काठाचा जीव, या काठात मोबाईल, असं करत करत आम्ही चाललोय. शुभम. तर हा एक वीस फुटाचा टप्पा उतरण्यासाठी,
त्याला आपल्याला पुढे लागेल,
तशी वाट नाहीये म्हणता यायचं.
ते बांधून उभी करायला लागेल पुढे जाऊन.
इथं आपल्याला पिशवी सापडली, ह्याचा अर्थ इथं माणूस येऊन गेलेला आहे.
हा बघा धबधब्याचा नजारा, मस्त व्ह्यू इकडे. आता आपल्याला हे ओढा उतरायचा आणि समोर जायचं.
रोप लावतो मी, सगळे उतरा. थोडीशी बॅग आहे ना, बॅग काय कर,
ऐक ना ऐक ना, ए
तिकडे रोप पकडला ना तुम्ही,
पुढे त्यांनी
फोटो काढ फोटो. हे जाऊ का ना अण्णा, अण्णा खाली उतरल्यावर टेंट बांधून जा कमरेला.
ए, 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 ए. जो आम्ही दूरच्या साईडने उतरलो, आता अण्णा फ्री मध्ये उतरतोय. खरं नाळ उतार वाटा उतरणं सोपं नाही. दगड आहे बघ, दगड आहे.
हे मित्रांनो इकडे बघा चला,
तर पाण्याच्या रिस्कमुळे मी काय मोबाईल काढला नव्हता. आतापर्यंत पाच टप्पे पार करत आले पाण्याचे, पण एकदम खतरनाक होते. आणि दिवाळी विषयी जी भटकंती होती ती असारखी लागली आहे प्रमाणाबाहेर. अशी दिवाळी होणे नाही,
जे धुराचे मेंबर अपसेंट होते
आले नाहीये त्यांना खरंच की ना जळून खरंच लाल होणार लाल.
त्यांची जळून जळून लाल होणार आहे, लाल. एवढे भारी नजारे.
हे बघा एक छोटासा नमुना दाखव दाखवतो तुम्हाला. हे बघा, पण यार खरं पण यार खरंच आहे ना, दिवाळी विशेष भटकंती यार लय म्हणजे लय आले. आम्ही काय काय एन्जॉयमेंट केलं आहे ते सगळे कॅमेऱ्यात कैद करायचं राहून गेले. पण खरंच आम्ही ना लय एन्जॉयमेंट केलं, लय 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 प्रमाणाबाहेर यायला खतरनाक एक्सपिरियन्स आहे, खतरनाक. दिवाळी विशेष भटकंती खरंच सार्थकी आज. तर इथं जे तुम्हाला औषध ह्याच्यावरतून इथपर्यंत माणसं येतात, पण बिर्याणी वगैरे टाकली.
बघितले का पिशवी घेतली होती?
ठीक आहे.
सोप्या श्रेणीतली वाटेल यार, कोण पण येतं बिर्याणी खाते.
अजून तसं आपल्याला गावात पोचायला एक तास लागणार आहे. आणि प्रमाणाबाहेर आता गरम व्हायला लागले शरीर, आख म्हणजे बॉडी पूर्णपणे गरम झालेली आहे. काय नेल्या हा घोरपड घोरपड दिसली माझी, अजिबात इच्छा नाही आहे का. नमस्कार मंडळी, आता एक गावात जायला एक तासभर लागेल. ही माग इकडे वघळ दिसते, ती वळ आपण उतरून आलेलो आहे. एकदम खतरनाक एक्सपिरियन्स होता यार आजचा. चला आता गावाकडे जायचंय. आता नदीच्या पात्रात आलो आपण. ही पेज नदी आहे. फायनली आपण आठ साडेआठ तासाच्या भटकंतीनंतर गावामध्ये पोहोचलोय. कालच्या अशोकराव आंघोळ करत होते.
कामावर नाही गेला का कामावर?
तर फायनली आपली दोन दिवसाची भटकंती संपली दिवाळी विशेषची. तर तुम्हाला आजची जी भटकंती आहे ती कशी वाटली ते मला जरूर कळवा. आज होती साई डोंगराची वाट आणि कुसूर आणि त्यांना शेणखाईची वाट होती. तर तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.